तीव्र भूमिका घेतली आहे. तिसरी इयत्तेच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात हिंदी विषय आल्यानं मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांनी शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली. राज्य सरकारकडून हिंदी सक्ती रद्द करण्यात आली आहे, तरीही तिसरी विद्या तिसरीच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात हिंदी भाषा आल्यानं मनसैनिकांनी तीव्र भूमिका घेतली. ज्या शाळेत तिसरी इयत्तेत हिंदी विषय असेल त्या शाळांवर कारवाई करण्याची मागणी ही मनसेकडून करण्यात आली.
विषय असा आहे की अ, ठाण्यातल्या काही शाळांमध्ये त्यांचा अभ्यासक्रम आलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये हिंदीचा तास दाखवण्यात आलेला आहे तिसरीच्या वर्गासाठी. सो त्याचा त्याची एक कॉपी आज आमच्या हातात आली. आमच्या दिव्याच्या काही शाळांमध्ये असा प्रकार घडत होता. तो आता आम्ही शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की ज्या ज्या शाळा अ, हिंदी शिकवत आहेत त्या शाळांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. पुढच्या चोवीस तासाच्या आत ते तो gr काढणार आहेत आणि सर्व शाळांना तो gr जाणार आहे आणि अ, त्याच्यानंतर हा तास रद्द होईल. मी पुन्हा सांगतो की अ, माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याच्या नंतर देखील जर शाळा अशा वागत असतील तर अशा शाळेंवर शिक्षण खात्याने तात्काळ कारवाई करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.